काल हिवाळी अधिवेशन संपताच महायुती सरकारचे खातेवाटप जाहीर करण्यात आले. या खातेवाटपात पुन्हा एकदा भाजपचाच वरचष्मा दिसला. अनेक दिग्गजांना धक्का बसला तर काही नवख्या मंत्र्यांना वजनदार खाती देण्यात आली. मंत्रिमंडळ विस्तारानंतर सायंकाळी खातेवाटप जाहीर करण्यात आले. शिंदे यांच्या आमदारांना वजनदार खाती मिळाल्याचे दिसत आहे. शिंदे यांनी गृह खात्याचा आग्रह सोडून दिल्यानंतरच्या वाटाघाटीत बाजी मारली. सध्याच्या परिस्थितीत शिंदे गट फडणवीसांच्या मंत्रिमंडळात दुसऱ्या क्रमांकावर राहिला आहे. याचे कारण म्हणजे अनेक महत्वाची खाती आपल्याकडे घेण्यात शिंदे यशस्वी ठरले आहेत. नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम तसेच MMRD, CIDCO, MSRDचा ताबा शिंदे गटाकडेच राहणार आहे. इतकेच नव्हे तर राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांचा निधीही शिंदे यांच्याच हाती राहणार आहे. अर्थमंत्री म्हणून राज्याच्या तिजोरीच्या चाव्या जरी अजितदादा यांच्याकडे राहणार असल्या तरी खर्चाचे अधिकार शिंदे यांच्याकडे राहणार आहेत. खातेवाटपावेळी शिंदेंनी गृह खात्यासाठी जोर लावला होता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.